देशात दूध उत्पादन जाते आणि याचे श्रेय जाते श्वेत क्रांतीचे जनक डॉक्टर आरोग्य क्षेत्रातही आपण खूप बाकी वर्षाचा तो कोरोनाचा दुर्गीत काळात फिनिक्स पक्षाप्रमाणे थेट आकाशाला गवसणी घालण्याचे कार्य केले आहे आपल्या देशाच्या तंत्रज्ञानाने लहानपणापासूनच आपले आजी आजोबा आपल्याला चंद्र ताऱ्यांच्या गोष्टी सांगत होते तरीही आज आपण चंद्राला मामाच म्हणतो ना पण त्या मामाची आपण दुसरी बाजू कोणी पाहिलीच नाही तो विक्रम केला आहे आपल्या देशाच्या तंत्रज्ञानाने महिला चूल आणि मूल या चौकटीतच होत्या पण या विक्रमात सगळ्यात मोठा सहभाग हा महिलांचाच आहे आजही सुनीता विल्यम अवकाश आनक आहे आणि कल्पना चावला तर वन्ना माहितच आहे हे यान स्वदेशी बनावटीचे आहे इतर देशांच्या तुलनेने कमी खर्चाचे आहे समुद्र पार करणे धर्मराज निषिद्ध होते मात्र आज समुद्राच्या बाहेर पृथ्वीच्या बाहेर आपण पोहोचलो याचे साक्षीदार आपण सर्व आहोत चला तर हो। भेट देऊ श्री हरी कोटा येथील सतीश धवन अंतरिक्ष केंद्राला यानंतर तयार राहिले सुभे राजा यानंतर काय राहिले की जस्ट कीजेस टू यू कीज स्पेसक्राफ्ट आपले झालेले थोडा कट कदाचित झाला प्ले करा जंगलात येला पण आता काउंटिंग तरी 1 2 3 4 5 6 7 8 रॉकेट का का रॉकेट आसमान को चीरते हुए है इसे हम यहां महसूस कर सकते हैं